नमस्कार, स्वागत आहे मित्रांनो आपले आमच्या यूट्यूब चॅनेल महाजॉबमध्ये. तर मित्रांनो, आज आपण माहिती घेणार आहोत पर्यावरण संशोधन संस्थेत होणाऱ्या विविध पदांच्या भरतीची. महत्त्वाचं म्हणजे या भरतीसाठी थेट मुलाखत आहे, त्याचबरोबर कोणतीही फॉर्म फी त्यांनी आकारले नाही. नक्कीच संपूर्ण माहिती इन शॉर्टमध्ये आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉबला, जॉब रिलेटेड नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळवण्यासाठी. तर बघा मित्रांनो, सांगितल्याप्रमाणे ही जी भरती आहे ती राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी संशोधन संस्थेत होत आहे. विविध पदे आहेत बघा, टोटल ज्या नंबर ऑफ वॅकन्सी आहेत त्या बावीस बावीस जागांसाठी ही भरती त्यांच्यामार्फत होत आहे. पदाचे नाव बघा, कोणकोणती पदे आहेत. प्रकल्प सहाय्यक सॉरी प्रकल्प सल्लागारचे टोटल पाच जागांसाठी मित्रांनो ही भरती होत आहे. त्यानंतर बघा, प्रकल्प सहाय्यक लेवल दोनची टोटल बारा जागा आहेत, या बारा जागांसाठी ही भरती होत आहे. प्रकल्प सहाय्यक लेवल टूच्या परत तीन जागांसाठी मित्रांनो ही भरती होत आहे. आणि प्रकल्प सहाय्यक लेवल वनची जे आहे ते टोटल दोन जागा आहेत. असे टोटल मित्रांनो बावीस जागांसाठी ही भरती होत आहे. ॲक्च्युली प्रकल्प सहाय्यक लेवल थ्री आहे मित्रांनो, थ्री टू वन अशा वेगवेगळ्या जागांसाठी मित्रांनो टोटल बावीस जागांसाठी ही भरती राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी संशोधन संस्थेमार्फत केली जात आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला शैक्षणिक पात्रता काय पाहिजे, एज्युकेशन क्वालिफिकेशन या पदांसाठी अप्लाय करण्यासाठी. पद क्रमांक जे एक आहे त्यासाठी बघा पीएच डी पाहिजे रसायनशास्त्रामध्ये किंवा एम एस सी रसायनशास्त्रामध्ये व पाच ते सात वर्षाचा तुम्हाला अनुभव आवश्यक आहे या पदासाठी अप्लाय करण्यासाठी. पद क्रमांक दोन आहे त्यासाठी बघा पन्नास सॉरी पंचावन्न गुणांसह एम एस सी कोणकोणत्या विषयामध्ये बघा रसायनशास्त्र किंवा पर्यावरण विज्ञान या विषयामध्ये. पद क्रमांक तीनसाठी बघा पंचावन्न गुणांसह एम एस सी मायक्रोबायोलॉजीमध्ये आणि पद क्रमांक चारसाठी पंचावन्न गुणांसह B S C computer science किंवा बी सी ए किंवा कॉम्प्युटर सायन्स डिप्लोमा या तिन्हीपैकी कोणतंही असेल तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. इथं महत्त्वाचं म्हणजे पद क्रमांक एकसाठीच फक्त त्यांनी अनुभव मागितलेला आहे, बाकीचे जे तीन पद आहेत विविध पदांसाठी त्यांनी अनुभव मागितलेला नाही, त्यामुळे नक्कीच तुम्ही या तीन पदांसाठी प्रयत्न करू शकता. वयाची अट बघा S C S T O B C महिला यांसाठी सरसकट पाच वर्ष सूट त्यांनी दिलेली आहे सर्व पदांसाठी. पद क्रमांक एकसाठी पासष्ट वर्ष आहे ओपनसाठी, पद क्रमांक दोनसाठी तीस वर्ष आहे ओपनसाठी, पद क्रमांक तीनसाठी तीस वर्ष आहे ओपनसाठी आणि पद क्रमांक जे चार आहे त्यासाठी अठ्ठावीस वर्ष ही वयाची मर्यादा त्यांनी ठेवलेली आहे. त्यानंतर बघा, नोकरी ठिकाण जे असेल ते संपूर्ण भारतभर असेल, कारण हे नॅशनलाइज आपले गव्हर्नमेंटचं जॉब आहे. फी बघा, फॉर्म फी कोणती फॉर्म फी त्यांनी आकारलेली नाही. अर्ज पाठवण्याचा पत्ता बघा, ईमेल I D त्यांनी ऑलरेडी दिलेला आहे W T M D at the rate NEERI dot R I S dot in या वेबसाईटवर तुम्हाला सॉरी या ईमेल I डीवर तुम्हाला हा अर्ज पाठवायचा आहे. अर्जाचा नमुना त्यांच्या वेबसाईटवर अवेलेबल आहे. अर्ज पाठवण्याची शेवटची तारीख आहे ते सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस पर्यंत आहे. मुलाखत बघा सहा मार्च दोन हजार एकोणीसला तुमची मुलाखत होणार आहे. ही जी मुलाखत होणार आहे ती नागपूर या ठिकाणी होणार आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही मुला ॲटलिस्ट मुलाखतीसाठी तरी प्रयत्न करू शकता. मुलाखतीचे ठिकाण बघा सांगितल्याप्रमाणे C I S R National Environmental Engineering Research Institute, Nehru Marg, Nagpur four double four double zero two zero या ठिकाणी होत आहे.
म्हणजे अप्लाय करण्यासाठी तुम्हाला किंवा संपूर्ण माहिती नोटिफिकेशन तुम्हाला या वेबसाईटवर मिळून जाईल. H T T P colon double slash W W W dot NEERI dot R E S dot in या वेबसाईटवर तुम्हाला नोटिफिकेशन, त्याचबरोबर अर्जाचा जो नमुना आहे तो मिळून जाईल. तो अर्ज तुम्हाला फिलअप करून स्कॅन करून या ईमेल I डीवर पाठवायचा आहे. याबद्दल काय डाऊट असतील नक्कीच कमेंट करून विचारा. तसेच सबस्क्राईब करा मित्रांनो, विसरू नका आमच्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.